वर्धा ते सिंधुदुर्ग या शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी वीस हजार कोटींची तरतूद. महानिर्मिती राज्यात एक हजार एकाहत्तर मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करणार. राज्यातल्या तीन लाख शेतकऱ्यांना होणार लाभ, मुख्यमंत्र्यांची माहिती. महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यानच्या पाच महिन्यात मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात मतदारसंख्या अवैधरित्या वाढल्याचा राहुल गांधी यांच्या दाव्याचं मुख्यमंत्र्यांकडून सप्रमाण खंडन. मुंबईत आयोजित संसद तसंच विधिमंडळांच्या अंदाज समित्यांच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा समारोप. अंदाज समित्यांना अधिक बळकट करण्याची अपेक्षा मान्यवरांकडून व्यक्त. अंदाज समित्यांनी शिफारशी करताना हितसंबंधितांसोबतच व्यापक चर्चा करण्याचा राष्ट्रीय संमेलनातील विचारमंथनातून निर्णय घेतल्याची लोकसभा अध्यक्षांची माहिती. ऑपरेशन सिंदूरनं भारताच्या दहशतवाद विरोधी धोरणाचा संदेश जगापर्यंत पोहोचवला. महात्मा गांधी आणि श्री नारायण गुरू यांच्यातील संवादाच्या शताब्दी सोहळ्यात पंतप्रधानांचं प्रतिपादन. महात्मा गांधी आणि महान संत श्री नारायण गुरू यांच्यातील संवाद सामाजिक समरसता आणि विकसित भारताच्या एकत्रित उद्दिष्टपूर्तीसाठी ऊर्जेचा स्रोत, पंतप्रधान. लोकशाहीची आणि संविधानाची हत्या करणारी आणीबाणीसारखी घटना देशात पुन्हा कधीही होऊ नये यासाठी त्या संपूर्ण काळाचं स्मरण आवश्यक, अमित शहा. संरक्षण क्षेत्रात आधुनिकीकरण आणि आमूलाग्र परिवर्तनासाठी संरक्षण मंत्र्यांनी तिन्ही दलांना संयुक्त आदेश देण्याचे अधिकार सीडीएस आणि सचिवांना केले बहाल. युद्धविरामानंतर इस्रायल आणि इराणनं परस्परांवर केलेल्या हल्ल्यांबद्दल अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी व्यक्त केली नाराजी, हल्ले थांबवण्याचं केलं आवाहन. इस्रायल इराण दरम्यानच्या युद्धविरामाचं भारताकडून स्वागत. पश्चिम आशियात शांतता प्रस्थापित करण्यासाठी संवाद आणि मुत्सद्देगिरीचं केलं आवाहन. आणि लीड्स मैदानावर सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या डावात चहापानापर्यंत इंग्लंडच्या चार बाद दोनशे एकोणसत्तर धावा.